मित्रांनो, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वजरे, तालुका सांगोला येथून Live करत आहे. तर इथे पंचवीस मुर्रा म्हशींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर अशा पूर्ण टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. इथं मिल्किंग सुद्धा चालू आहे. तर आजच्या या लॉटमधील मुर्रा म्हशी कशा आहेत आणि यांची क्वालिटी काय आहे, किमती काय आहेत आणि दूध क्षमता कशी कशा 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 पद्धतीनं आहे, तर ती या व्हिडिओ या लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. प्रथम जे स्वामी समर्थ डेअरी फार्मचे ओनर आहेत त्यांचा आपण परिचय जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्ते.
आपल्या फार्मचा आपला परिचय आणि फार्मचा पत्ता सांगा.
मी श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वजरे, सांगोला तालुका, परमेश्वर अशोक धुरे. आज लाईव्हमध्ये मिल्किंग चालू आहे आपली, बघा इथे तुम्ही. काय पहिल्या वेताचे पहिल्या वेताचे बघणं फार गरजेचं आहे.
बर
हे आज सेल झालेली आहे म्हस आपली ही.
हम्म
पहिल्या वेताला माणूस आहे ते. या या दोन मिनिट या, त्याला काय असतं, या. लाईव्हमध्ये मिल्किंग चालू आहे. आज हा माणूस जी म्हशी घेतलेला माणूस आहे तो बी आपल्या संघ आहे.
बर
स्वतः त्यांनी दूध बघते म्हशीचं इथं.
बर
आणि ही बी म्हस आहे त्यांच्यापाशी, ही बी पहिल्या येताची आहे.
बर हा हा
पूर्ण दाखवा जरा रिंग बिंग कशी आहे तिची बघा. पहिल्या येताची म्हस आहे, दूध किती लिटर देते ही बघणं फार गरजेचं आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीने बघा, एकदम शांत स्वभावाची म्हैस आहे.
हम्म.
तर आपण आपल्या जे शेतकरी मित्र आहेत त्यांना पण जरा प्रश्न विचारूयात.
आपण ह्या म्हशीचं दूध जरा मोजूया.
बर
पहिल्या वेताचे मालक समोर आहेत त्यांचे, तर त्यांच्याबरोबर ही दूधही आपण तिथे जरा मोजूया.
बर बर दादा, आता तुम्ही ऐका ना दादा, तुम्ही सोबत असताना हे Live मिल्किंग झाले. बर, तर किती हा म्हैस तुम्ही खरेदी केली, आता किती किती दिवस झालं Live मिल्किंग करताय?
आज चौथा दिवस आहे.
चौथा दिवस, म्हणजे चार दिवस झालं तुम्ही दूध चेक करताय.
हम्म.
तर मंडळी, दूध आपण मोजून पण बघूयात.
मोजून बघूया चला.
तर दादा, आता या शेतकरी दादांना तुम्ही म्हैस दिले, तर ती किती दिवस झालं, म्हणजे जनलेली किती दिवस झालं?
जन्मून आता तिला पाचवा सहावा दिवस आहे.
बर
हा, पाचवा सहावा दिवस आहे.
हा
या आता हे जे समोर Live मिल्किंग चालू आहे, ह्याचं आपण दूध मापूया.
बर
हम्म. ही बी ह्यांनीच घेतलेली आहे.
बर तर मंडळी, त्याचं पण Live मिल्किंग झालंय, त्याची पण एक फुल गच्च बकेट भरली.
हम्म.
ती गच्च बकेट किती, म्हणजे किती लिटरचे?
साधारण ह्यांच्या तोंडात ऐकूया आपण.
बर,
साडेसहा साडेसहा लिटर फ्रेश जिरून साडेसहा लिटर.
साडेसहा लिटर दूध आहे.
हा,
बर, तर आता ही एक म्हैस तुम्ही घेतली, तर ही काय रेटला घेतली तुम्ही?
हम्म.
ही एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस दिली त्यांना आपण
बर, तर काय कमी जास्त केलं का नाही दादांनी?
त्यांनी एक त्रेपन्न सांगितली होती, एक पंचेचाळीस फायनल.
हा, एक पंचेचाळीस फायनल घेतली.
फायनल केली.
बर
लॉटमध्ये घेतलेत ना आपण चार पाच म्हशी, त्यामुळं.
बरोबर.
पाच म्हशी त्यांनी लॉटमध्ये घेतलेत, त्यामुळे त्यांना बल्कमध्ये व्यवस्थित जुळवून दिलेले आहेत.
बर हा,
दोन पैसे आम्हाला कमी राहिलेले चालतात, पण कस्टमर आमचे आम्हाला चांगल्या पद्धतीने टॉप क्वालिटीने मिळले बी पाहिजे त्या पद्धतीनं.
बरोबर बरोबर.
हम्म.
तर आता काही म्हशी सोडून दाखवू शकता का आम्हाला?
आता सोडून दाखवतो, एक मिनिट, ह्याचं मिल्किंग होऊ द्या, आपण सोडून दाखवू, काय अडचण नाही.
बर, बरोबर आहे.
हम्म?
तर मंडळी अं, या म्हशीचं Live मिल्किंग आपण करतोय. तर बकेट भरत आलेली बघा.
हम्म. हे बघा, त्यांना दूध कि-, दूध किती सांगितलं तर ही बी विचारा.
तर अं, दूध किती सांगितलेलं?
ते चार आठ लिटर, आठ ते नऊ लिटर सांगितलं.
मग आता ही किती लिटर आहे तुमच्या हाताने घेऊन सांगा.
सहा लिटर आहे, साडेपाच सहा लिटर दूध आहे.
बर, तर जणून किती दिवस झाला आता त्या म्हशीला?
तिला सातवा आठवा दिवस आहे, सातवा आठवा दिवस आहे.
हा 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 बर. तर मंडळी सात ते आठ दिवस झाले जणून या म्हशीला आणि एवढं म्हणजे आता अकरा लिटर पर्यंत दूध चालू आहे म्हणायचं म्हशीला.
हा चालू आहे, चालू आहे, अकरा लिटर.
बरोबर आहे. तर अं, बघा आता बऱ्याच ठिकाणी भरपूर अं, म्हणजे वीस लिटरच्या पण म्हशी आहेत, बावीस लिटरच्या, पण तेवढं दूध देत आहेत का खरं?
हो आहेत आपल्याकडे. हा आता Live मध्ये बघितले जातं तुम्ही, तिकडचे दारा संपले आपल्या, इथले संपले, आता इथला बी व्हिडिओ आपला पडलेला आहेच.
हा हा बरोबर बरोबर.
Live मध्ये लोकांना बघू दे ना, काय अडचण आहे तेव्हा.
बर, तर आता Live मध्ये आपण काय करू, अं, अजून एका म्हशीची मिल्किंग पण करू.
हम्म. हा शंभर टक्के ओके.
हा, आणि आता पहिल्यांदा म्हैस सोडून बघूयात आपण.
होय, जी म्हशीचं मिल्किंग करणार आहे तीच म्हस सोडतो आम्ही.
हा बर, हे हटाव पहिला, हे हटाव, हे हटाव, उधरली.
ए उसको छोड दे बाई.
तर आता आता हा जो लॉट, बर तुम्ही सोडा.
बरं मी स्वतः सोडतो मी म्हस. सर
तर शेतकरी भावांनो बघू शकता एकदम फुल साईजच्या म्हशी आहे टोटली. बघा हा मागचा बांधा बघा, कासाची ठेवण बघा या म्हशीची, एकदम पाहू शकता हाईटला जबरदस्त म्हशी आहे. तर दादा आता अं, ही जी म्हैस दाखवताय तर अं, ही काय रेटनी जाईन शेतकऱ्यांना खरेदी करायची म्हटलं तर?
हा आता शेतकरी समोरच आहे, त्यांनाच विचारा तुम्ही, काय अडचण नाही.
बर बर, त्यांनी खरेदी केली का ही म्हैस?
खरेदी केलेली आहे त्यांनी, ठीक आहे, स्वतः मालक आहे तिथं.
बरोबर. अं, काय दुधाची गॅरंटी काय राहिली या म्हशी?
दुधाची गॅरंटी काय दिली त्यांनाच विचारा, आम्ही सांगण्यापेक्षा त्यांना विचारणं फार गरजेचं आहे.
बर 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 बर. तर दादा आता ही म्हैस तुम्ही खरेदी केली तर काय दुधाची गॅरंटी किती आणि किती अं, रुपयाला खरेदी केली?
हे एक पासष्टला घेतलेली मी.
एक लाख पासष्ट हजाराला ही म्हैस खरेदी केली बघा या
चौदा पंधरा लिटर प्लस माहिती आहे.
चौदा पंधरा लिटर. बरं, तुम्ही काय गॅरंटी दिली त्यांना दुधाची?
हम्म. त्यांना आम्ही सांगितलं होतं की बाबा बारा प्लस आहे म्हणून, त्यांच्या डोळ्यानं बघितले चौदा पंधरा लिटर दूध निघायला लागले.
बर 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 बर.
चौदा पंधरा चालू आहे आता.
तर मंडळी हे जे आपले शेतकरी दादा आहेत, अं, या शेटजींनी त्यांना बारा लिटरची गॅरंटी सांगितली होती, पण त्यांच्या समोर जवळपास पंधरा लिटर.
हो
बर, दु- म्हशी तर जास्त दूध देत आहेत, मग तुम्ही बारा लिटरचीच गॅरंटी का देताय?
हो हो कसं असतं माहिती आहे का, खरेदी विक्री करणारा माणूस जो आहे तो पूर्ण मोठं बोलतो, हे मला कळतंय चांगलं.
हा हा बर हा
मी ह्यांना सांगताना सांगितलं बारा लिटर माझी गॅरंटी आहे, ह्यांनी डोळ्यांनी बघतेत की पंधरा निघते का चौदा निघते का तेरा निघते का अठरा निघते, हे आम्ही सांगत नाही.
बर बर हा हा
हे दोन चार लिटर त्यांच्या नशिबात पडावं हे आमचं गणित असतंय.
बर बर बर. तर आता हिची क्वालिटी दाखवा जरा आम्हाला, कासेच ठेवून कशी काय, ब्रीड क्वालिटी काय, शिंगाची क्वालिटी.
हो का, शिंगाची क्वालिटी बघा, म्हस कसे बघा किती शांत आहे, थांबायला बिंबायला दुधाला एकदम टकाटक.
बरोबर बरोबर.
हम्म
बघा साईज बघा मित्रांनो म्हशीची, पूर्ण सगळ्या म्हशी अशा टॉप क्वालिटीच्या आहेत. तर अं, आपण बाकीच्या पण म्हशींची क्वालिटी बघणार आहोत, कशा म्हशी आहेत, आणि या म्हशीची Live मिल्किंग करणार आहोत. भैया तर दादा आता हिला वासरू अं, सोडलंय, तर अं, वासराचं पकडून किती लिटर दूध आहे?
हम्म सोडलं. हम्म
वासराचं पकडून किती लिटर दूध आहे?
वासराला सोडून याला साडे चौदा चौदा साडे चौदा लिटर तयार आहे.
बर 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 म्हणजे अं, सोळा लिटरची म्हैस आहेच म्हणायचं.
हम्म आहे सोळा लिटर शंभर टक्के मस्त लिखते.
बरोबर बरोबर बरोबर.
हम्म जाणे दो बैठो.
तर अशा पद्धतीनं टोटल म्हशी आहेत मित्रांनो, सर्वच्या सर्व अं, म्हणजे सरासरी चौदा लिटरचं मशीनचं ॲव्हरेज आहे बघा मित्रांनो हे. बाकी इकडं पण आपण बघूया, तिकडे वासरू सोडले त्यापर्यंत या म्हशी बघूयात. बघू शकता ही सुद्धा म्हैस मित्रांनो, बघा शिंगाची क्वालिटी,
ओ जरा तिकडे बाहेर तेवढं जरा इकडे बोला हो.
बाकी सडांमधलं अंतर बघा, एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत.
काम इधर रहता है बहन के तो उधर भाग.
बघा आता ह्यांचं मिल्किंग झालं आहे या म्हशींचं. शांत म्हशी बसलेल्या आहेत आणि ही पूर्ण शांत स्वभावाची म्हैस, दूध काढताना हलणार नाही, भाला लागणार नाही. बघा आता ह्या दोन म्हशी बसलेल्या आहेत, तर ह्या म्हशींचं किती किती मिल्किंग झालं आता?
हा आता ह्या म्हशीचं मिल्किंग आहे का नाही चौदा पंधरा चौदा पंधरा लिटर झालंय.
बर बर बर
ह्या म्हशीचा आपला व्यवहार चालू आहे, त्या म्हशीचा एक व्यवहार चालू आहे आता सध्या लाईव्ह मध्ये माणसं बसलेत बाहेर.
बरोबर बरोबर बरोबर. तर आता ह्या जो हा जो लॉट आणलाय तो पूर्ण फुल साईजचा आहे, म्हणजे फुल साईज आहे.
हा फुल साईज फुल क्वालिटी पंधरा प्लसची गॅरंटी. पलीकडची आपल्याला दहा दहा लिटर एका टायमाला म्हणलं तरी मी काढून देणार दूध.
बर बर बर
दोन्ही टायमाला वीस लिटर म्हणलं तरी चालेल. अठरा वीस अठरा वीस ही दूध लिटरची क्षमता आहे पलीकडे.
बर बर.
हा
तर मंडळी दादांनी ह्या लॉटची चौदा पंधरा चौदा पंधरा लिटरनी बोली केलेली आहे. तर बघा ज्यांचं वरती नशीब आहे, म्हणजे जेवढं दूध जास्त निघेल तेवढं त्यांचं नशीब आहे म्हणायचं.
नशीब आहे नशीब आहे.
बरोबर.
आम्ही काय करतो माहिती आहे का, एक बिझनेस करत असताना खरेदी विक्रीचा धंदा करत असताना ह्याच्यामध्ये लय मोठं मोठं बोलणं म्हणतात त्याला, बरोबर आहे.
हम्म हम्म.
आम्ही बारा लिटरची गॅरंटी देतो, कुणी बी घेऊ द्या, वीस लिटरची म्हस घेतली तरी आम्ही बारा लिटरची गॅरंटी देणार त्यांना, ही आमची गॅरंटी असते.
हा हा हा.
पण चौदा लिटर पंधरा लिटर ही भेटणं त्यांच्या एक लिटर दोन लिटर शेतकऱ्याला जर आगाव भेटलं तर ते परत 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 बिझनेसकडे वळू शकतात.
हम्म. बरं. बरोबर बरोबर
आणि सुरुवातीलाच खडा जर आपला वाईट लागला, आता व्यापार लोक धंदा करतात, आणून विकणे, कास फुगवणे, हम्म ह्या गोष्टी भरपूर चालू आहेत मार्केटमध्ये.
बरोबर. हा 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 हा. बरोबर आहे बरोबर आहे.
तर ही होत असताना आपल्याला साधारण थोडंसं आम्ही त्याच्यामध्ये थोडं
म्हणजे शेतकऱ्यांना पूर्ण समाधानी करतायत. तर दादा आता शेतकरी मित्रांनो, त्या दादांनी शेतकरी मित्रांनी ही म्हैस खरेदी केली, तर ही म्हैस आपण फिरवून पण बघितली.
समाधानी करतो आपण.
आता Live मिल्किंग करूयात. बकेट मोकळी आहे, तुम्ही सडाची क्वालिटी बघू शकता, सडां पूर्ण पानवलेली आहे म्हैस. तर मंडळी ज्यांना कोणाला या अशा म्हशी खरेदी करायच्या असतील, आपला दूध व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर टायटलमध्ये त्यांना नंबर दिलेला आहे, तुम्ही यांना कॉल करू शकता, इथून म्हशी खरेदी करू शकता. तर या फार्मचं लोकेशन श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म, गाव वजरे, तालुका सांगोला.
तर दादा, आता टोटल किती दूध निघेल एका टायमाचं आता?
आता सांगण्यापेक्षा आणि बोलण्यापेक्षा Live तर चालूच आहे तुमचा.
हम्म. बर
आपण म्हशीचं दूध तिथं नेऊन माप मापायचंच आहे.
बर
तर मापणं फार गरजेचं आहे. ज्यांनी घेतलंय ते आनंदित आहे का हे बी फार गर गरजेचं आहे बघणं आपल्याला.
हा हा बरोबर बरोबर हा हा हा
बरोबर आहे का? मी तर माझा आहे म्हणल्यावर मी चांगलंच म्हणणार आहे, मी थोडी वाईट म्हणणार आहे.
बरोबर आहे.
पण जे घेतलेला माणूस आहे तो माणूस बी पुढं आहे.
हा हा
आपण थोडंसं जाऊन एक पाच मिनिटापूर्वी धार निघते, आपण चेकिंग करूया की किती लिटर दूध मायलेज देते म्हस आपली.
बरोबर बरोबर बरोबर.
हां,
तर अ, शेतकरी मित्रांनो, Live मिल्किंग चालू आहे. आपले जे काही शेतकरी बंधू या अ, हा Live बघतायत तर त्यांनी प्लीज या लाईव्हला लाईक करा. तर दादा, आता अ, ही जी आपण म्हशीचं Live मिल्किंग करतोय, बर, तर आपलं काय होतं, आता आपल्या इथल्या म्हशी असतात तर त्यांना भाल्याची अ, भाला लागतो, गायींना पण भाला लागतो.
बर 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 लागतो लागतो
नाही अ, भाला बांधला तर डायरेक्ट उड्या मारतात.
उड्या मारतो शंभर टक्के.
तर तसं या म्हशीला भाला नाही, काय नाही, आपण एवढे माणसं आहेत सगळे.
बाला बाला ही म्हशीला गाईला भाला लागतो, म्हशीला भाला लागत नाहीये.
हा बर.
आता बघा, मी उभा राहिलोय, तो माणूस धार काढतोय, मी इकडे उभा आहे.
हा हा हा
म्हस आतापर्यंत आपल्यातली देशी म्हस असेल, पंढरपुरी असेल किंवा क्रॉसिंग असेल, तर आतापर्यंत उडी मारून आपल्यालाही मारून निघून गेली असते साईडला.
हा बरोबर बरोबर
पण आता मी हिला हात लावतोय, काय करतोय काय, एकदम शांत.
बरोबर
मुरा जात हिथंच वळगली जाते आपल्याला, असं आहे.
बरोबर बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं या म्हशीचं वैशिष्ट्य आहे. तर दादा, आता हिला खुराक काय दिलाय?
हिला खुराक आता काय एक आता गाडीतून उतरले त्यामुळे थोडं थोडं खाणं पिणं कमी आहे थोडं तिचं.
बर बर बर
आणि साधारण पाच सहा किलो चारा आणि एक दीड किलो सरकी आणि एक किलोच्या आसपास चुनी हरभऱ्याची, हे एवढंच आता खाणं.
बर बर बर
म्हणजे जसं गा गाडीतून उतरल्यामुळं ट्रॅव्हलिंगमध्ये असतात ना, तो थोडंसं अंगपत दुखापत ही असते, अंग ट्रेसमध्ये असतं.
हा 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 बरोबर.
तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं काय गोष्टी मेडिकलच्या असतील, काय गोष्टी आयुर्वेदिक असतील, त्या गोष्टी सर चालूच आहे आपलं.
हा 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 बरोबर. हम्म हम्म बर.
आणि आमचा एक खरेदी विक्री करत असताना मस चांगल्या पद्धतीनं सेटअप झाल्याशिवाय सेटअप झाल्याशिवाय आम्ही मस कोणाला देत नाहीये.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
का तर सेटअप करणं फार गरजेचं आहे. तिकडचं शान म्हणा, तिकडचा चारा मॅनेजमेंट म्हणा, किंवा इकडचा आपला चारा मॅनेज, हे सर्व चेंज केलं जातं.
हम्म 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 बर
म्हणजे त्याला म्हणलं जातं की पोट साफ करणं.
बरोबर बरोबर बरोबर
पोट साफ करणं फार गरजेचं आहे म्हशीचं.
बरोबर बरोबर.
हम्म
तर मंडळी बघा, अशा पद्धतीने आपल्याला दादांनी माहिती दिली. अर्धी बकेट भरलेली आहे. दादा, ही बकेट किती लिटरची?
साडेआठ लिटरची बकेट आहे ती.
साडेआठ लिटरची बकेट आहे मित्रांनो, अर्धी भरत आलेली आहे. तर अजून निम्म्याच्या वर मिल्किंग राहिलंय.
हो,
आपण कंटिन्यू कुठे कॅमेरा न फिरवता हे कंटिन्यू Live मिल्किंग घेत आहोत, जेणेकरून शेतकरी मित्रांना पूर्णपणे विश्वास बसावा.
शंभर टक्के बसावा.
बरोबर. तर दादा, आता शेतकरी बरेच शेतकरी मित्र काय म्हणतात, किमती जास्त आहेत, आणि आम्हाला एवढ्या परवडणार नाहीत घ्यायला म्हशी किंवा आमचं बजेट एवढं नाही, तर तुम्ही त्यांना भाकड म्हशी किंवा गाभण म्हशी अशा विकू शकता का?
बर बरोबर आहे, बरोबर आहे. गाभण म्हशी सेल करू शकतो. गाभ गाभण म्हशी ज्या आहेत पाच महिन्याच्या, सहा महिन्याच्या, त्या म्हशी मिळतात, काय अडचण नाही आहे.
हा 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 बर. हा हा
ज्याचं बजेट बाबा एक लाख नव्वद हजार, एक लाख दहा हजार हा बजेट असेल तर त्यांना गाभण म्हशी देऊ शकते.
हम्म. बर बर बर
ज्याचं बजेट आहे एक तीसपासून एक चाळीसपर्यंत, एक पन्नास, एक साठ, एक पासष्ट, एक सत्तर, एक ऐंशी, नव्वदपर्यंत म्हशी चांगल्या कुठं क्वालिटी अगदी वीस लिटरच्या मायलेजमधल्या.
बर. हम्म. बर बर. हम्म. बर. आता तुम्ही म्हणताय अ, पाच महिन्याच्या गाभण, चार महिन्याच्या गाभण, तर अ, तेवढ्या ज्या गाभण आहेत तर त्या तर तुम्ही चेक करून देणारच.
हां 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 हो, चेक करून दिल देणार इथं डॉक्टरला बोलवणार, चेक करून देणार, किंवा त्यांचा डॉक्टर असेल तरीही चालेल, चांगली गोष्ट आहे.
हा. बर. बर बरोबर.
हम्म.
तर मग त्यांना तुम्ही अ, किती लिटर दुधा वाचणार त्या म्हशी त्यावेळेस?
नाही, त्या म्हशीची गॅरंटी काही नसते.
हा.
एक मुरा नसल आहे त्याची काय गॅरंटी, ती गाभण आहे ती मलाही माहीत नाही ना तिथं, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
त्यांनी मिल्किंग काय केली माहीत नाही, पण त्यांनी सांगणार, ती शेवटी खरेदी करणार ती माणसं बोलणारच आहेत ना आपल्याला, बारा देते, चौदा देते, आम्ही तेवढंच म्हणणार बारा देते, चौदा देते.
हा हा.
पण आपल्यापाशी येऊन एक काळ, एक पावसाळा, एक हिवाळा जर खाल्ला तर शंभर टक्के मस्ती बारा पाच बारा चौदा लिटर शंभर टक्के मस्त चालते, काही अडचण नाही आहे.
बर. हा हा.
पण गॅरंटी म्हणजे गाभण म्हशीला कुठली गॅरंटी नसतीच.
म्हणजे टोटल बरोबर बरोबर.
हां,
म्हणजे तुम्ही फक्त अ, वेलेल्या म्हशींची पूर्णपणे गॅरंटी देऊ शकता.
गॅरंटी देतो आपण, चांगल्या पद्धतीने देतो, दोन टाईम चार टाईम.
बर. आता तुमचा पलीकडे पण दोनशे म्हशींचा फार्म आहे, त्याच्यात बा- लहान मोठ्या दोनशे म्हशी आहेत, तर त्याच्यातली को- कोणती जर सेल करायची असेल तर त्याच्यातली सेल करू शकता का तुम्ही?
हो, मोठा आहेत. नाही, त्याच्यात ते सेल करत नाही आम्ही.
बर.
त्या गोट्यामधली जी आपला तो जो बल्क आहे तो बल्क कधीच मी सेल करणार नाही आहे.
हा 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 हा
का तर ती सुरुवातीला दोन लाखाचे बी आहेत, ते अडीच लाखाचे बी आहेत, तीन लाखाचे बी आहेत, त्या गोष्टी काही सेल करू शकत नाही आपण.
हा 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 बरोबर बरोबर.
हां, त्यासाठी से सेलसाठी आपण इथं म्हशी उपलब्ध केलेली आहे.
तर मंडळी लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा क्वालिटीला फरक पडतोय, पण आपण कंटिन्यू Live चालू आहे. बघा ही पूर्ण बकेट भरलेली आहे. तर अ, दुसरी बकेट लावली आपण. तर मंडळी आपण हे दूध मोजून पण बघणार आहे, नाही की असं नुसतं बकेटमध्ये दाखवून अ, एवढं लिटर भरलं आणि तेवढं.
नाही, मन भरणार नाही आहे, मोजणं फार गरजेचं आहे, बघणं बी फार गरजेचं आहे.
बरोबर आहे.
ज्याने घेतले तोही माणूस आपल्यापाशी होता आणि आपण बी आहे इथं.
बरोबर आहे. बरोबर.
आता तुमच्या समोर Live मध्ये बघताय, एक मिनिट कुठं कट नाही आहे, काय नाही आहे, Live मधनं काय कट मारायचं येत नाही, बरोबर आहे का?
बरोबर. नाहीच नाहीच.
जे काय निघतंय ते समोरच निघतंय आपल्या डोळ्याच्या, बरोबर आहे का?
बरोबर.
Live मध्ये मोजू, त्याला काय असतं, दोन बारड्या मोजायला किती वेळ लागणार आहे.
हा ते तर आहेच.
हा, आणि शेतकऱ्यानं फार आज पैसे लावत असताना किंवा एक बिझनेस करत असताना त्यांनी काळजीपूर्वक माहिती आणि काळजीपूर्वक गोट्याचं चांगल्या पद्धतीनं स्ट्रक्चर असू द्या किंवा माल कुठनं खरेदी करायचा आहे हे थोडंसं शेतकऱ्याला, माझ्या मित्रमंडळीला किंवा माझ्यासारखे वयस्कर असतील किंवा यंग पिढी असेल आपली, नोकरीमधनं थकून गेलाय, करायचं काय हा मोठा विषय आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये जर एक दहा वीस म्हशी करून बसला, दहा म्हशीमध्ये नव्वद ते पंच्याण्णव हजार रुपये निव्वळ नफा निघतोय आपल्या इथं.
बरोबर बरोबर बरोबर.
हां,
तर आता आपले जे कृष्णा आदने दादा आहेत त्यांनी कमेंट केली की ही जी म्हैस आहे तर हिची किंमत काय आहे?
बर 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 हां बर हिची किंमत आहे ए एक लाख पासष्ट हजार रुपयाला आपण म्हस दिलेली आहे.
तर मंडळी ही जी म्हैस आहे Live मिल्किंग करतोय ती सेल झालेली आहे, एक लाख पासष्ट हजाराला विक्री झालेली आहे.
चालतं. हिचं दूध बघ.
तर बघ बघू शकता या म्हशीचं एवढं दूध निघलेलं आहे.
हा,
कंटिन्यू Live चालू आहे. आता कंटिन्यू Live मध्ये आपण हे दूध मोजणार आहोत.
मोजायचं आहे, मोजायचं
बघू शकता एवढं जे मशीनचा लॉट आहे एवढं कंटिन्यू दूध भरलेलं आहे तीन केंड. तर पहिल्यांदा फेस जिरवून घेऊयात. हे दादा फेस जिरवतात, मिक्स करू पूर्ण.
स्वप्नील किधर?
नहीं वो गया दूध डालने के लिए गया वो, जाने दो, क्या दिक्कत.
बोला.
तर मंडळी बघा फेस जिरवलेला आहे. तर आता पूर्ण मिल्किंग चेक करूयात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
म्हणजे अपना वाला पैसा है ना? हाँ, अपना वाले मंडी.
साडेआठ लिटर आपण Live मध्ये दाखवलेलं आहे.
बर, तर दादा आता ऐका, आता आम्ही तर दुपारी आलोय, तुम्ही दोन दिवस झाले इथंच आहे, तुमचं गाव पण हेच आहे, तुम्ही सकाळ संध्याकाळचं मिल्किंग बघताय.
काय तर ही शेतकरी आहे तिथं.
तर सकाळी किती भरलं आणि आता किती भरलं ते दाखवा, सांगा.
सकाळी आठच्या आसपास साडेसात आठ लिटर भरलो होतो.
साडेसात ते आठ लिटर भरलं. म्हणजे एक खऱ्या अर्थानं चांगल्या म्हशी दिल्यात का यांनी?
होय होय.
आता कसं आहे, आमचं व्हिडिओ बनवण्याचं काम आहे, ते तर चांगलंच बोलणार.
मी आता ह्याच्यापेक्षा पण मी कमी धरून चाललोय. भले आपल्यात खाण्या ह्यांच्या खाण्यात आपल्या खाण्यात फरक पडो काय हो, मी चौदाच धरला हिशोब, चौदा पंधरा.
हा बर
हे सोळा सतरा लिटर दूध निघतंय तिथं आता, तरी आपल्या चौदा पंधरा कमी निघणार नाही दूध.
बर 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 चौदा पंधराला तर कमी निघणार नाही, तेवढा तुमची गॅरंटी. पहिलं किती आता तो
पहिले नेलेल्या म्हशीत काय तसा एरर वाटला नाही मला.
बरं, यांच्याकडून किती म्हशी नेल्या पहिल्या?
पाठीमागचा सातचा लोड नेला गे, मागच्या लोड सात.
सात म्हशी तोच नेल्या.
हम्म.
हा, आता किती घेतल्या?
आता पाच घेतले.
बरं, आता पाच घेतलेल्या आहेत म्हशी. तर अशा पद्धतीनं तर आपले एक युवराज दादा आहेत, ते विचारतात चालू वेतापासून ते दुसऱ्या वेतापर्यंत येण्यापर्यंत म्हशी किती लिटर दूध देत आहेत दादा?
म्हणजे वर्षाचा काळीवाद.
हा हा हा
हा, साधारण माझ्या हिशोबाने बेचाळीसशे ते चव्वेचाळीसशे लिटर दूध निघतं.
हम्म बर.
हा, बेचाळीसशे ते चव्वेचाळीसशे लिटर दूध नवव्या महिन्यापर्यंत निघतं.
हम्म हम्म
सरासरी जर साठ रुपयाचं गणित मारलं तर दोन लाख साठ हजार रुपये होतात दुधाचे.
हा हा बर बर बरोबर आहे.
हा
तर जरा एक आता मंडळी लाईट गेलेली आहे, तर अशा पद्धतीनं आपण म्हशी पण बघितल्या. या Live सेशनमध्ये आपण इथेच थांबूयात. ज्यांनी हे Live सेशनला जोडले गेलेले आहेत शेतकरी, त्यांनी प्लीज या लाईव्हला लाईक करा. तर आपले एक दादा आता दिलीप दादा जॉईन झालेले आहेत, ते म्हणजे काय किमती काय काय आहेत?
बर, किमती म्हणजे काय माहिती आहे का, गिल तसे आहेत.
हा हा
एक लाख पंचेचाळीस हजारापासून ते एक लाख सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजारापर्यंत म्हशी आहेत आपल्याजवळ.
म्हणजे ब्रीड वाईज किंमत आहे.
ब्रीड वाईज किंमत आहे. आता तुम्ही जी आता Live मध्ये बघितलेली आहे म्हस, ती Live मध्ये म्हस बघितलेली एक लाख पासष्ट हजार रुपयाला म्हस दिले.
बरोबर. हा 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 बर.
त्यांना टार्गेट दिलं होतं आपण बारा लिटरचं दूध निघायला लागलंय आपल्याकडे आता सोळा लिटर दूध.
हा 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 बरोबर बरोबर.
तर शेतकरीही समोर आहे तो, बरोबर आहे का?
हा हा
आज म्हशी तुम्ही चांगल्या पद्धतीने खरेदी करा.
हा
काय Live मध्ये यायचं कारण काय असं की तुम्हाला वेळ झालाय, तुम्हालाही वेळ झालाय, चांगल्या पद्धतीने जायचं आहे.
हा हा हा
आमच्यासाठी टाइम करून आल्याबद्दल तुमचंही आभार आम्ही मानतोय.
बरोबर.
जो बघतोय त्यांनाही मी सांगू शकतो की बाबा चांगल्या पद्धतीने असं Live मध्ये कोण काम करत असेल किंवा तुमच्या माध्यमातून असेल तर शंभर टक्के भेट द्या, बघणं फार गरजेचं आहे.
हम्म हम्म
म्हशीची क्वालिटी ओळखणं गरजेचं आहे.
हा हा हा
आपल्यापाशी आठ लिटरच्या बी म्हशी आहेत आणि पंचवीस लिटरच्या बी म्हशी आहेत आणि बारा लिटरच्या बी म्हशी आहेत.
बरोबर बरोबर. तर विनोद दादा, ह्या हरियाणाच्या जातीवंत मुर्रा म्हशी आहेत, अस्सल नसल आहे. यांचा पत्ता आहे श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म, वजरे, तालुका सांगोला.
हम्म आता एक नंबरची म्हस साहेब दाखवू आपण त्यांना, बोला तुम्ही.
तर मंडळी जे या Live सेशनला Live सेशन बघतायत त्यांनी या प्लीज या लाईव्हला लाईक करा.
आता ही जी साहेब म्हस आहे ही तुम्हाला Live मध्ये मी दाखवलेलं आहे, मग किती दूध निघतंय.
हा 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 बरोबर आहे,
एक नऊ लिटर दूध एका टायमाला दिलेलं आहे तिनं.
बरोबर आहे. तर
दोन्ही माझा दोन्ही टायमाला टर्म आहे. हिचा आता व्यवहार चालू आहे माझा.
हा हा हा
ही टर्म हे जर फिरणार आहे साधारण जर चांगली खाया पित्याच्या घरी जर गेली तर वीस लिटरला दूध कमी देणार नाही दोन्ही टायमाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि दुसरी म्हस आहे दोन नंबरची, ही साडे नऊ लिटर दूध काढलंय आता आपण काट्यावरती.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
ही म्हस जर चांगलं खाया प्यायला दिलं तर शंभर टक्के ही तुम्हाला अकरा बारा लिटर दूध एका टायमाला देईल, हे शंभर टक्के माझी गॅरंटी आहे.
हा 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 बरोबर. तर मंडळी क्वालिटी बघू शकता, मागचा चौक बघू शकता, फेस क्वालिटी बघू शकता.
हम्म.
एकदम म्हणजे सर्व गुणसंपन्न अशा म्हशी आहेत. एकदम अं, पूर्ण हरियाणाच्या जातीवंत म्हशी आहेत, बघू शकता.
आता ही जी म्हस आहे ही बी म्हस बघा तुम्हाला साधारण हीच आहे का नाही, थोडंसं ट्रॅव्हलिंगमध्ये हिला दुखापत झाली होती त्यामुळे ही थोडी आहे का नाही साडेआठ नऊ लिटर होती आता एका टायमाला.
हम्म, हम्म, हम्म. बर. हा हा.
हिचं दूध मी Live मध्ये तुम्हाला आहे का नाही उद्या असेल परवा असेल व्हिडिओ टाकतो, बघून घ्या.
हम्म. हम्म.
अकरा बारा लिटर अकरा बारा लिटर एका टायमाला म्हस पिळणार ही. हम्म.
बरोबर बरोबर आहे भैया. तर जे हरियाणावरून म्हशी पोच करतात ते दादा सुद्धा आपल्या सोबत आहेत.
हम्म.
अ, हा.
ही मोहन बाई आहे आम्हाला. ही जी माणूस आहे ही साधारण पहिल्या पाच म्हशीवरती आपण काम चालू केलं होतं.
हम्म.
पहिल्या पाच म्हशीवरती काम चालू करत असताना ह्याने की आपल्याला सपोर्ट दिला किंवा तुम्ही ही म्हशी घ्या. मला तरी थोडासा त्रास झाला होता की बाबा अनओळखीच्या माणसावर विश्वास कसा ठेवायचा आपण, हा मोठी गोष्ट होती.
हम्म, हम्म.
पण ह्या माणसावरती एक विश्वास ठेवून काम चालू केलं. आज एक म्हशीपासून ते आपण म्हशी टार्गेट पूर्ण केलेलं आहे.
बरोबर.
पुढल्या महिन्यामध्ये आपल्या सत्तर म्हशी येत आहेत. खरेदी विक्रीचा बी चला मोठा बिझनेस आपण उभा केलेला आहे. हा माणसाचा कुठंतरी मला हरियाणाचा स्टार असो किंवा माझा स्टार असो किंवा माझं तकदीर असो किंवा त्याचं तकदीर असो, ते मला भेटला आहे.
बरोबर. बरोबर.
आज त्यांचा अनुभव एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून अभ्यास आहे त्यांचा.
हा हा हा
आज जवळजवळ अडोतीस ते चाळीस वर्ष झाले हा माणूस, आणि एक डेअरी फार्म असा कुठला नाही की हे त्याला ओळखत असतील कोणी.
बरोबर बरोबर.
असा महाराष्ट्रामधला चांगली ओळख नाही, अख्खा महाराष्ट्रामध्ये जेवढे खरेदी विक्रीवाले
म्हणजे चांगली ओळख आहे त्यांची म्हणायची.
कोल्हापुर, सोलापुर,
आहेत कुठलंही सांगा.
हा हा.
चाकन, देव रोड, अपना सांगली हो गया, मिरज हो गया, ये कोई सी ऐसा जिला नहीं है महाराष्ट्र का जो हमारे से बचा हुआ है.
हम्म. हा हा हा. तर मंडळी अं, हे दादा आहेत ना, इथं म्हशी पोच करतात.
आणि
तो भाई अपना पहले पहचान करके दो, परिचय करो अपना.
हमारा नाम मेरा मोहन प्रसाद हुआ, मैं बिहार से हूँ.
हाँ हाँ.
हमारा काम ही सेल का है.
हम्म हम्म.
ये संजय भाई और पर, परमेश्वर पटेल जो है बहुत ईमानदार, हमारा इनका व्यवहार जो है बहुत अच्छा लगा.
बराबर बराबर.
हाँ,
तो अ, एक अ, आपको एक बात अ, बता अ, पूछना चाहता हूँ मैं कि ये जो मुर्रा भैंस है वो आप कहाँ से लाते हो?
मैं हरियाणा में हिसार डिस्ट्रिक्ट पड़ता है, हिसार डिस्ट्रिक्ट से अपना आता है.
ठीक है. हम्म हम्म.
अपना जो हिसार में जो यूनिवर्सिटी है पशुओं का, उससे हमारा इलाका जो हुआ बीस से पच्चीस किलोमीटर गांव में पड़ता है.
ठीक है. हाँ,
हमारा ठिकाना हुआ उधर का, गांव गांव से फिर के खरीदते हैं, वहां पर एक इकट्ठा करके वहां से हमने लोड का रवाना करते हैं.
ओके ओके, हम्म, ठीक है ठीक है.
हाँ
और जो इनका मैनेजमेंट रहता है उधर, जो चारे का बाकी फीड मैनेजमेंट, वो कैसा रहता है?
हाँ सर. हम्म हम्म वो सर उधर का क्या है, गेहूं का भूसा सूखा आता है और हरा में बोले तो दो एक के जी मिलता है.
हाँ, हम्म हम्म हम्म,
और इधर का खान पियन में और उधर के खान पियन में थोड़ा डिफर्क होता है, वो थोड़ा टाइम लेता है पंद्रह दस दिन सेटलमेंट होने के लिए.
ठीक है. हम्म हम्म,
और ऐसा हमारा ये जंगल ऐसा है कि कोई सा मौसम में सहन कर सकता है, धूप काल होने दो, सर्दी होने दो, बारिश होने दो, क्योंकि हमारा इलाका जो है सूखा इलाका का, हिसार डिस्ट्रिक्ट जो है पूरा सूखा इलाका, इसीलिए हमारा कोई भी मौसम में सहन करता है.
ठीक है, बराबर बरोबर, ठीक आहे. तर दादा आता तुम्ही बऱ्याचदा तिकडे गेलाय, तिकडून म्हशी खरेदी केलाय, तर आता शेतकऱ्यांना फर- प्रश्न काय पडतो की दुसऱ्या राज्यातून म्हशी आणायच्या, मग एवढे लाख अ, रुपये घालवायचे, काही शेतकरी आपले वेजानं पण काढतात आणि म्हशी घेतात.
हो. हम्म. बर. बरोबर. काढतात काढतात शंभर. मी स्वतः काढले होते, लोकांचं काय दावा.
तर हा, मग काय होतं, शेतकऱ्यांना एक भीती राहते की इतक्या लांबून आणायच्या म्हशी, इथं सेट होत आहेत, दूध देत आहेत का नाहीत, तर ह- ह्या- याच्यावर काय बोलू शकता तुम्ही?
बरोबर. बर. हम्म. अहो का सेट करणं हे फक्त ओळखलं पाहिजे, सेट कशा करायच्यात.
हा, बरोबर बरोबर,
जो खरेदी विक्री करतोय ना तो कधीही मस्त सेट करून देत नाही.
हा हा, बरोबर
गाडी उतरली म्हणलं का त्याच्या डोक्यात आहे फक्त, त्याच्या डोक्यात आहे फक्त की म म्हस विकायची आणि पैसे आपल्या खिशात पडले पाहिजेत.
बरोबर बरोबर, हम्म, हम्म, हा,
माझ्याकडे तसं नाहीये. दोन दिवस राहायचं, चार पाच दिवस मी म्हस कुणाला देत नाही. आता तुम्ही बघितलं ज्या शेतकऱ्यांना म्हशी घेतल्यात, आज आले की तारखेला माझ्याकडे दहा तारखेला गाडी आली, दहा तारखेला गाडी आली, आज तारीख किती आहे किंवा एवढी आहे.
बरोबर, हम्म हम्म हम्म,
ह्या तारखेला मी मी त्यांना सांगितले रविवारी तुम्हाला मी म्हस पास करणार, तोपर्यंत करत नाहीये.
बरोबर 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 बरोबर, तर
हा, कमीत कमी आठ दिवसाचा काळीवात मी घेतो त्यांच्याकडे, मला सेट करू द्या.
बरोबर बरोबर,
त्याचं काय खाद्य असतंय शिजवून दिलं पाहिजे, आणि काय खाद्य मेडिकल असतंय हे पूर्ण ट्रेसमधनं म्हस काढली पाहिजे आपल्याला.
हम्म हम्म, बरोबर.
हम्म.
आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या आपल्याला कमेंट सुद्धा येत आहेत की एक अ, एक एक करून म्हैस पण दाखवा आपल्याला.
बर बर बघा बघा.
बरं, इथून चालू करू, किमती सांगा, वेत सांगा आणि कशी कशी क्वालिटी ते सुद्धा दाखवा.
हम्म. हा, आता ही म्हस आहे, ही आठ नऊ आठ नऊ लिटरवर आहे.
हा, बरं बरं बरं, हा,
ही म्हस आहे ही दहा लिटरला टेकलेली आहे. एक काढ आहे मला विक्री व्हायची आणखीन तिची.
बरं, विक्री झाली का कशी आहे काही? बरं, कितीला विक्री करणार?
हा, आता विक्री कसं आहे, जसं मार्केट तसं जावं लागणार आहे.
बरं बरं,
आपलं काय एक पस्तीस बसणं एक ऐंशी पर्यंत ठरलेलंच आहे, त्याच्यामध्ये व्यवहार होणार आहे.
हा हा, तर अंदाजे प्राइस सांगू शकताच ना तुम्ही?
ते अंदाजे प्राइस म्हणजे सरासरी ही जाते एक पंच्याहत्तर, एक सत्तर, एक पंच्याहत्तर, ऐंशी या घरात जाईल ती. आता बिलटी चिठ्ठी बघावं लागणार मला, ते चिठ्ठीच्या हिशोबावरती असतो व्यवहार.
बरं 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 बरं,
हा,
तर बघा फुल साईजच्या म्हशी आहेत, एकदम मोठ्या मापाच्या, क्वालिटी बघा.
आणि ही म्हस जी आहे हिचा आता साडेआठ लिटर दूध आपलं आता साडे साडेसात सात साडेसात लिटरवर आहे.
ही किती वेळाची?
ही दुसऱ्या येताचे. हा
बरं, हिची जरा क्वालिटी दाखवा, काय अं, जे मुर्रा कॅरेक्टर जे असतात ते दाखवा.
बघा, ही चेहऱ्याकडं बघा, पट्टीकडं बघा, मोरा कॅरेक्टर बघा. हो का, ही मोरा कॅरेक्टर ओळखला जातो.
बर, आता बरेच शेतकरी म्हणतात तोंड छोटं लागतं का मोठं लागतं, काय ते कसं काय?
हा, नाही नाही असं काही नाही. ही तोंड कसं आहे बघा, जी गुजराती म्हशी आहे तिचं तोंड मोठं असते, शिंग बी असं बघा असं मोठं असते.
तसं काय नाही. हा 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 हा, बर बर बर,
हा, ही गुजराती म्हस म्हणतात.
आणि मुरा म्हस म्हटलं तर ही जागेवर रिंग आणि क्वालिटी. हा, तुम्ही हाईटला लेवलला म्हशी लय बघा, तुम्ही सर्व म्हशी बघा, तुम्ही कशा त्या हाईटला.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे जवळपास काय कमी तुमच्या खांद्याच्या लेवलला म्हशी आहे.
हो आहेत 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 आहेत.
बरोबर आहे. आता तुमचा पाठीमागचा लॉट बघितलेला, अं, जरा छोट्या म्हशी होत्या, पण आता पूर्ण फुल साईजच्या म्हशी आणलेल्या आहेत.
हा आता वय हा हा कसं आहे, लोकांची रिक्वायरमेंट मला येते की सर आम्हाला हाईटची म्हस पाहिजे, मोठी म्हस पाहिजे, दुधाची पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्या पैसे किती बी जाऊ दे म्हणतात लोक.
हा हा.
पैसे किती बी जाऊ दे म्हटल्यानंतर आम्ही बी विचार करतो, बाबा दोन पैसे तो माणूस लावायला आला तर माल कशाला हलका आणायचा.
बरोबर बरोबर
तसा तुम्ही व्यापारी माणूस आणतोय का बघा, फक्त सांगून बघा एकदा.
बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण म्हशी बघितल्या आणि Live मिल्किंग पण केलं. शेतकरी दादांनी कशा कशा म्हशी खरेदी केल्यात त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितल्या, या लाईव्हच्या माध्यमातून बघितल्या.
आता लोकांना बघा, ही गाभण म्हस आहे, ही गाभण म्हस आहे आपली, ही सहा महिन्याची गाभण आहे.
हम्म, हम्म. हा. बर.
ज्याची रिक्वायरमेंट होती, माझ्या एक मित्राची रिक्वायरमेंट होती की मला गाभण एक म्हस, माझं काही बजेट नाही आहे, तर ती मी त्याला अहो ही म्हस आहे दुसऱ्या वेताला आहे, दुसऱ्या वेताला आहे, मेन विशेष म्हणजे दुसऱ्या वेताला आहे.
हा हा. बर बर. हा. हा हा.
ही म्हस मी त्याला आहे का नाही पंच्याऐंशी हजार रुपयाला दिली आहे फक्त.
हा हा हा.
हे फार बघायचं गाभण म्हशीचं जर तुम्ही आणून बाबा ठीक आहे बजेट नाही आहे, एक दहा म्हशी तुम्ही आणून ठेवल्या तर व्या वे वेला झाल्यावर तुम्ही दूध काढत बसला तरी चालतंय.
हा. बरोबर
ऐंशी पंच्याऐंशी नव्वद एक लाख रुपयेपर्यंत चांगल्या टॉपर म्हशी मिळतात.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर
हिचंही शिंग बघा तुम्ही किती क्वालिटीचं आहे. दुसऱ्या वेताची रेडी आहे बघा, शिंग क्वालिटी, ही क्वालिटी फार ओळखणं.
बरोबर बरोबर. बरं, हिचं दूध काय चालू आहे आता?
ही दूध नाही, हिचं बंद आहे आता, सहाव्या महिन्यात गाभण आहे, गाभण आहे, प्रेग्नंट आहे, काय अडचण नाही आहे.
बंद, ड्राय पिरियड. बरोबर बरोबर. हा हा.
हम्म.
तर मंडळी, अशा पद्धतीनं म्हशी बघितल्या. ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायची असेल तर टायटलमध्ये यांचा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावरती संपर्क करा. तर या Live सेशनमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. नमस्कार.
नमस्ते.
भयानक रिस्पॉन्स आलाय लाईव्हला तुमचा.